माझी वाईफ प्रेग्नंट आहे आणि तिचा नववा महिना सुरू झालेला आहे आणि तिला आता जायचं होतं माहेरी डिलेव्हरीसाठी, तर त्यासाठी ही तयारी चाललेली होती. ती तिची बॅग भरत होती आणि सकाळपासून माझं आणि पायलचं भांडण झालेलं होतं, त्यामुळे ती थोडीशी नाराज होती माझ्याशी आणि बोलतही नव्हती. म्हणून तिने सुनीलला बोलवलं आणि बोलली बॅग काढून द्या. बॅग काढून दिली सुनीलने आणि त्यानंतर मी तिच्याशी बोलायचा ट्राय करत होतो, पण पायल काय माझ्याशी आज बोलायच्या मनस्थितीत नव्हती. श्रुती आणि पायलने बॅग्स भरल्या. पायल प्रेग्नंट असल्यामुळे श्रुती माहेरी जाऊ शकली नव्हती. ती पायलची काळजी घेण्यासाठी घरीच थांबलेली होती. डिलिव्हरीसाठी जाणं म्हणजे दोन चार महिन्याची सुट्टी असते आणि त्यासाठी लागणारे सर्व साडीज, मॅटर्निटी ड्रेसेस वगैरे पायलने सर्व पॅक करून घेतलेलं होतं आणि बॅग भरून ती एकदम रेडी झालेली होती. लग्नानंतर पायल पहिल्यांदाच इतक्या दिवसांसाठी माहेरी जाणार आहे आणि मी तिच्याशिवाय एकटाच घरी राहणार आहे, तर ही फिलिंग खूप अशी वेगळी आहे आणि इतक्या दिवस कसं पायलशिवाय राहायचं याचाच मी विचार करत होतो. आमच्या पाटाला पाणी आलेलं होतं, म्हटलं चला पाटाचं पाणी बघून येऊया म्हणून मी आणि सुनील गेलो पाटाचं पाणी बघण्यासाठी. पाटावर थोडा टाइमपास करून आम्ही घरी पोहोचलो आणि मला वाटलं होतं पायलचा राग गेला असेल, पण पायल अजूनही माझ्यावरती नाराजच होती. मी पायलला विचारलं तुला कसं वाटतं इतक्या दिवसांसाठी तू पहिल्यांदाच माहेरी जाणार आहे, माझ्याशिवाय तुला करमेल का? ती बोलली हो करमेल, कारण तुम्ही आता माझ्यासोबत भांडणं केले ना तर मला असं वाटतं माझ्या तिकडे एकदम मजा होईल, तुमच्याशिवाय मी एकदम आनंदात राहील. तर हे ऐकून मला थोडंसं हसू आलं, म्हटलं यार हिचा राग अजून गेलेला नाही. त्यानंतर आम्ही पाणीपुरी खाल्ली. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये.